रोल. मॅडम, आज तुम्ही उपोषण सोडण्यासाठी आलं होता. उपोषण मागितलं की काय चर्चा झाली तुमच्या?
शासनाकडून आलेली आहे मी आणि त्यांना वेळ दिलेली आहे शासनाने बैठकीसाठी. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यासंबंधी चर्चा करण्यासाठी शासनाने 3 सप्टेंबरची वेळ दिलेली आहे. त्यासंबंधी त्यांना निरोप दिला आणि उपोषण मागे घ्यावं ही विनंती केलेली आहे आणि त्यांनी मान्य केलेली आहे. फक्त ते उद्या सकाळी उपोषण मागे घेणार आहे.
त्या पत्रामध्ये बैठकीचा वेळ नव्हता. तुम्ही उद्या कनेक्शन करून त्यांना देणार का?
वेळ देणार आहेत आणि डेटही दिलेली आहे. 3 सप्टेंबरला त्यांची बैठक आहे.
हां. सर, मला सांगा, गेल्या 7 दिवसापासून गांधी चमन इथं आमरण उपोषण चालू आहे ब्राह्मण समाजाचं. कशा पद्धतीने तुम्ही आरोग्याची तपासणी घेतली आणि आता तब्येत कशी आहे?
श्री उपोषणार्थी श्री दीपक नन्नवरे या ठिकाणी चमन, गांधी चमन येथे उपोषणास बसले आहे. तर त्यांची प्रकृतीची वैद्यकीय तपासणीसाठी आम्हाला माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून निर्देश आले. त्यांच्यानुसार आम्ही या ठिकाणी 15 तारखेपासनं सकाळी आणि संध्याकाळी असे 2 वेळा आमचे वैद्यकीय अधिकारी तसेच आमचे फिजिशियन यांच्यामार्फत त्यांची आम्ही नियमितपणे तपासणी करत आहोत. परंतु आज त्यांचे शुगर थोडी कमी आलेली आहे, लो झालेली आहे. तसेच त्यांच्या युरिनमध्ये किटन बॉडी सापडले आहे. तर आमच्या फिजिशियननं त्यांना रुग्णालयामध्ये भरती होण्याचा सल्ला दिला. तसेच IV fluid घेण्याचा पण सल्ला दिलेला आहे, परंतु त्यांनी त्याला नकार दिला. तर ही सगळ्या तपासणीचा रिपोर्ट आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालय तसेच जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाला पाठवलेला आहे. तर त्यांच्या आमच्या रिपोर्टवरून माननीय कलेक्टर साहेबांनी तहसीलदार मॅडम यांना त्यांचे पत्र घेऊन या ठिकाणी आज सायंकाळी रात्री 11 वाजता आम्ही सोबत ते पत्र त्यांना दिलेले आहे. मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, district hospital, Jalna.